amravati जिल्ह्यातील सोनारखेडा गावातून मोठी बातमी समोर येत आहे. भ्रष्टाचार विरोधात मोहिमेअंतर्गत लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मोठी कारवाई करत महिला सरपंचाला लाच घेताना रंगेहात पकडलाय. काय आहे संपूर्ण प्रकरण, पाहूया सविस्तर बातमी. amravati जिल्ह्यातील सोनारखेडा गावातील महिला सरपंच सोनू सोळंके यांनी गावातील बांधकामासाठी कंत्राटदाराला दिलेल्या बिलानंतर त्यांच्याकडून 36,000 रुपयांची लाच मागितली होती. याबाबतची तक्रार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे करण्यात आली होती. या तक्रारीची खात्री केल्यानंतर एसीबीने कारवाई करत महिला सरपंचला रंगेहात पकडलेत. या प्रकरणात लाचलुचपत विभागाने सोनू सोळंके यांच्या घराची झाडाझडती घेतली असून त्या ठिकाणी काही महत्त्वाची कागदपत्रे हस्तगत करण्यात आली आहेत. सध्या आरोपींविरुद्ध खोलापूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सामान्य नागरिकांच्या विकास कामामध्ये भ्रष्टाचार होत असेल तर ते निश्चितच गंभीर आहे. प्रशासनाने आता या प्रकरणी कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिक करीत आहेत. या संदर्भात पुढील अपडेटसाठी आम्ही तुम्हाला देत राहूच. पाहत राहा सिटी न्यूज.